रावेर तालुक्यातील वाघोदा बुद्रुक या गावाजवळ निंबोरा बुद्रुक गावाकडून वाघोदा मार्गे चिनावलकडे गोवंश वाहतूक करणारे वाहन गोरक्षकांनी थांबवण्याचा प्रयत्न केला असता थेट गोरक्षकांनाच त्या वाहनातील लोकांनी मारहाण करीत तेथून पळ काढला. ही घटना दिनांक अठ्ठावीस february शुक्रवार रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास घडली. तेव्हा संतप्त झालेल्या गोरक्षकांनीच अंकलेश्वर बुऱ्हाणपूर राज्यमार्ग हा वाघोदा बुद्रुक गावाजवळ अडवला आहे. दोन वाजेपर्यंत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन सुरू झाले असून तातडीने गोरक्षकांना मारहाण करणाऱ्यांना अटक करण्यात यावी अशी या आंदोलकांची मागणी आहे. रावेर तालुक्यात वाघोदा बुद्रुक हे गाव आहे. अंकलेश्वर बुऱ्हाणपूर राज्य मार्गावर हे गाव असून या गावाच्या बसस्थानकाजवळ निंबोरा बुद्रुक गावाकडून वाघोदा मार्गे चिनावलकडे एका वाहनातून अवैधरित्या गोवंश वाहतूक केले जात होते. या वाहनात गोवंश असल्याचा संशय आल्यावरून गावातील गोरक्षकांनी वाहन थांबवण्याचा प्रयत्न केला. दरम्यान वाहनातील लोकांनीच गोरक्षकांना मारहाण केली. तसेच तेथील पोलीस पाटील गणेश भोसले यांना देखील शिवीगाळ करून मारहाण झाली. तेव्हा संतप्त झालेल्या गोरक्षकांनी वाघोदा बुद्रुक गावाजवळ अंकलेश्वर बुऱ्हाणपूर राज्यमार्ग अडवला आहे. दोन्ही बाजूने मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाली असून जोपर्यंत गोरक्षकांना मारहाण करणाऱ्यांना पोलीस पकडत नाही तोपर्यंत आंदोलन कायम राहील अशी भूमिका गोरक्षकांनी घेतली आहे. मोठ्या प्रमाणावर अंकलेश्वर बुऱ्हाणपूर राज्यमार्गावर दोन्ही बाजूने वाहतूक कोंडी झाली आहे. महामंडळेश्वर श्री जनार्दन हरिजी महाराजसह विविध संत महंत, त्याचप्रमाणे faijpur उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाच्या सहाय्यक पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंग या ठिकाणी आंदोलकांशी चर्चा करून मार्ग मोकळा करण्याचे काम करीत आहे.
दोनच जण पस्तीस जण होते सर, ते त्यांना सगळ्यांना अटक झाली पाहिजे.
करूया आपण, सगळं करूया.
कुणाल इकडे रे, कुणाल
अरे नाही,
gunha दाखल करा.
डॉक्टर.
चला खाले बसा तुम्ही, चला खाले बसा खाले. चला पोलीस स्टेशनमध्ये पुढे चला.